नहीं सीखता तो मेरे को नहीं आती सीखनी तो क्या करूं मैं? नहीं सीखना आता मेरे को, नहीं सीखना आता मेरे को हिंदी.
अरे पण हा विषयच नाही ना, वर्गणीसाठी एवढा मोठा काय विषय करता मला समजत नाही
हाँ तो उतना ही रखेंगे, आप अपना घमंड अपने पास रखो.
मराठी नहीं आता ये सब जबरदस्ती किया नहीं हम लोग ने
नहीं आता मेरे को. रिकॉर्डिंग दस बार कर लो भाई, कोई दिक्कत नहीं है. लाओ मैं बोलता हूँ, मेरे को मराठी नहीं आती.
भाई मैं क्या बोल रहा हूँ?
क्यों सीखूंगा?
जबरदस्ती नहीं किया.
क्यों सीखूंगा मैं?
मराठी का नहीं था.
ये जाति बात कर रहा हूँ, मुझे दो मिनट
जबरदस्ती है.
दो मिनट को मैं बुलाई
वो सब दिया ना ग्यारह सौ.
मराठी भाषेवरून पुन्हा एकदा वाद रंगला आणि परप्रांतीयाकडून मराठी बोलण्यावरून आणि शिकण्याविषयी माज दाखवला गेला. मिळालेल्या माहितीनुसार विषय हा गणपतीच्या वर्गणीचा होता आणि तो वाद नंतर मराठी भाषेवर गेला. खारघर सेक्टर एकवीस रहिवाशी विकास मंडळाचे काही कार्यकर्ते वर्गणी मागण्यासाठी या परप्रांतीय दुकानदाराकडे गेले, तेव्हा वर्गणीवर बाचाबाची झाली आणि मराठी माणसामुळे आमचं दुकान चालत नाही असं तो दुकानदार बोलला, अशीही माहिती मिळते. त्यानंतर हा वाद पेटला आणि भाषेवर गेला. त्यानंतर वादावादी झाली आणि मराठी भाषा येत नाही आणि शिकणार सुद्धा नाही असंच तो दुकानदार बोलत राहिला. त्यानंतर मनसेने दणका दिल्यानंतर माफी मागायची वेळ त्यांच्यावर आली आहे आणि काही वेळात तो माज उतरला आणि त्याने माफी मागितली. आधी काय घडलं, नंतर काय घडलं, पुन्हा एकदा पहा.
नहीं सीखता तो मेरे को नहीं आती सीखनी, तो क्या करूं मैं? नहीं सीखना आता मेरे को, नहीं सीखना आता मेरे को हिंदी.
अरे पण हा विषयच नाही ना, वर्गणीसाठी एवढा मोठा काय विषय करता मला समजत नाही.
हाँ तो उतना ही रखेंगे, आप अपना घमंड अपने पास रखो.
मराठी नहीं आता ये सब जबरदस्ती किया नहीं हम लोग ने
नहीं आता मेरे को. रिकॉर्डिंग दस बार कर लो भाई, कोई दिक्कत नहीं है. लाओ मैं बोलता हूँ, मेरे को मराठी नहीं आती.
भाई मैं क्या बोल रहा हूँ?
क्यों सीखूंगा?
जबरदस्ती नहीं किया.
क्यों सीखूंगा मैं?
मराठी का नहीं था.
ये जाति बात कर रहा हूँ, मुझे दो मिनट
जबरदस्ती वो सब दिया ना ग्यारह सौ.
दो मिनट को मैं बुलाई
मी छत्रपती शिवाजी महाराजांची
एक सेकंड.
छत्रपती शिवाजी महाराजांची
छत्रपती संभाजी महाराजांची
हात जोड ले.
छत्रपती शिवाजी संभाजी महाराज
संभाजी महाराज सन्मान्य राजसाहेब ठाकरे सन्मान्य सन्मान्य
समज- सन्माननीय
राजासाहेब ठाकरे
राजसाहेब ठाकरे ठाकरे माननीय केसरीनाथ दादा पाटील
राजसाहेब ठाकरे ठाकरे हा. माननीय केसरी राज केसरीनाथ दादा पाटील
केसरीनाथ दादा पाटील आणि खारघर सेक्टर रहिवासी विकास मंडळ
भैया दो दो वर्ड बोलोगे, इतना लंबा नहीं बोलता.
खारघर सेक्टर एकवीस
खारघर सेक्टर एकवीस
रहिवासी विकास मंडळ
रहिवासी विकास मंडळ
या सगळ्यांचे मी मनापासून माफी मागतो.
भैया आराम आराम से.
आराम से बोलो.
या सगळ्यांची मी मनापासून या सगळ्यांची
समा
या सगळ्यांची
सगळ्यांची मी मनापासून माफी मागतो.
मी मनापासून माफी मागतो. माझ्याकडनं पुन्हा अशी चुकी होणार नाही. माझ्याकडनं पुन्हा अशी चुकी होणार नाही.
माझ्याकडनं पुन्हा होणार नाही.
हा.
परत मराठी भाषेचा मुद्दा काढू नको.
आणि मी लवकरात लवकर मराठी शिकायचा प्रयत्न करणार आणि बोलणारही.
आणि
मी लवकरात लवकर मराठी शिकायचा प्रयत्न करणार.
आणि लवकरात लवकर मराठी कसं करणार
प्र- मराठी शिकायचा प्रयत्न करणार.
मराठी शिकायचा मराठी करणार.
हा, आणि मी बोलणार.
आणि मी बोलणार.
हाँ अभी आप बोलो यही चीज.
आणि त्यांना पण बोलू दे.
भाई, मेरे को बोलोगे मैं भी साथ साथ बोल दूंगा.
नहीं नहीं, आप बोलो अभी सुनना है आपने
हाँ बस इतना एक स्टेटमेंट बोल दो स्टेट एक स्टेटमेंट बोल दो आप
नहीं पड़ेगा.
मेरे लिए अपने छत्रपति शिवाजी महाराज भी, केसी दादा पाटिल जी भी और अपने लोकमान्य सर्व राजा राज साहेब ठाकरे जी और विकास मंडल खारघर रहीवासी
मंडल का नाम लो.
Kharghar सेक्टर इक्कीस.
खारघर सेक्टर इक्कीस रहीवासी मंडल सभी के लिए मैं सबको मैं अपना भाई मानता हूँ और सब मेरे भाई हैं, ऐसी मुझे कोई वो नहीं है.
विकास मंडळ हाँ।
और अगर लड़के ने भी कुछ गलत बोला है, मैंने भी कुछ गलत बोला है, सबको माफी मांगता हूँ ठीक है भाई।
ओके.
महाराष्ट्रात विशेषतः मुंबई परिसरात गेल्या काही दिवसांपासून मराठी अमराठी वाद अधिक होताना दिसत आहेत. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीने हा एक मुद्दाही ठरतोय. परप्रांतीयांना मारहाण झाली. मीरा भाईंदरमध्ये यावरून मोर्चेही काढले गेले. अगदी झारखंडचा खासदार, युपी बिहारचे नेते यावर बोलले. त्या दरम्यानच अनेक अशा घटना आता समोर येत आहेत. परप्रांतीय लोक हे वारंवार मराठी बोलणार नाही, मराठी शिकणार नाही असं बोलतानाचे व्हिडिओज मनसेच्या दणक्यानंतर समोर येत आहेत. त्यांना माफीही नंतर मागावी लागते. पण अशात अनेक अशाही गोष्टी समोर आल्यात ज्यात अनेक परप्रांतीय लोक मराठी बोलून मराठी शिकायला हवी असं ठामपणे सांगत आहेत. अशातच असा मास दाखवणारे देखील व्हिडिओ समोर येत असल्याने याविषयी मराठी माणसातून नाराजीही व्यक्त केली जाते. आता हे फक्त निवडणुकांपुरतं न राहता मराठी भाषा ही महाराष्ट्रात सर्वांनी शिकावी, बोलावी यासाठीच प्रयत्न व्हावेत असंच सर्वांना वाटतंय. मात्र यावरून राजकारण रंगतानाही दिसतंय. आता यावरून फक्त राजकारण रंगतं की पुढे जाऊन याचा काही परिणाम होतो ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण अशा घटना वाढत असतानाच यावरून चर्चा रंगते. याविषयी तुमचंही मत आता कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.